मंडळी, जय जवान जय किसान. आज देगावचं आदत दुसरा मैदान आणि या मैदानामध्ये कुठली कुठली बैल आलेत आणि एक ओपनची बैल सुद्धा आज मैदानात आलेत. कारण मैदान जरा गॅप ठेवून असलं की बघा चांगली चांगली बैल आज आलेत. आदत आणि दुसऱ्याचं मैदान आहे. कुठली कुठली बैल आलेत आपण बघूया. अं, व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही बघू शकताय. अं, लासुर्णेकरांची बैल आहेत आता ही. मालक सध्याला इथं नाहीत कोण. इकडे बघू शकता व्हिडिओच्या माध्यमातून. नाही नाही असू द्या, कळतं मग आमच्यात बैल आहेत, टाप बीप घालताय तुम्ही, कशाला आम्ही लपड करतोय. हा, कुठलं गाव
लय दिवसांनी दिसले हो. पुणे पुणे मुळशी. मुळशी पुणे.
ते?
काय नाव आहे बैलाचं?
हा कुठला आहे अं, गाव? आंबकरांचा बघा महाराज आलेला आहे. ओपनच्या मैदानात पाहणारे आज बरीच बैल आलेत. त्याचबरोबर अं, दादा आपला कुठला आहे?
अं, मावळ मुळशी एक्सप्रेस लक्षा.
मावळ मुळशी, मुळशीचा लक्ष आहे बघा. बैलाचा रुबाब बघा कसा फायनल मध्ये राहिलेला आहे. किती मैदानं झालेत किंवा काय?
बैल चर्चेत नाही, फक्त बैल पळतोय, पण आमचा बैल चर्चेत नाही, नाही का.
बघा मालकाचं असं म्हणणं येतंय की बैल अं, पळतोय परंतु बैल अं, चर्चेत नाही. बैल बैलाचा राग आणि बैलाचा द- म्हणजे रुबाब दिसून येतोय, बरोबर ना?
हो, बरोबर आहे.
लक्ष ना मुळशीचा.
लक्ष.
बघा बैलाचे करंट बघा, पारा बघा बैलाचा. लक्ष्या ना.
बघायला फोक.
हा, त्याचबरोबर अं, इथं सुद्धा बैल आहेत, काय मालक आहेत काय नाहीत. अं, बैलांची नाव आता आदत असल्यामुळं इकडं बन्नी बांधलाय. कोण इकडं? त्याचबरोबर मालक आहेत मालगावकरांचा. अं, इकडं मालक आहे समोर. काय अं, बैलाचं नाव सांगा.
पवन नाव आहे बैलाचं.
पण किती मैदान आहेत किंवा काय फायनलला?
हा, फायनलला एक दोन मैदान झाले.
पण अनेक मोठमोठ्या बैलांच्या गाड्या मारल्या त्यानं.
हा.
ओपनच्या मैदानात अनेक मोठमोठ्या ओपनच्या मैदानात अनेक मोठमोठ्या बैलांच्या अं, गाड्या मारल्यात. असा मालगावकरांचा ब्लॅक टायगर पवन आज दुशामध्ये पाहणार आहे. त्याचबरोबर हा कोणाचा आहे? नमस्कार, आलेल्या सर्व मंडळींचं स्वागत आहे.
कारण.
हा बैल आता मालक नाही तिथं. भरपूर बैल आलेले आहेत. ओपनच्या मैदानापेक्षा आदतला भरपूर बैल येतात. कुठला आहे हा?
रेवडीचा.
हा, काय नाव आहे बैलाचं?
रेवडी. बंडाशेठ.
बंडा शेट आणि रेवडीचा बैल आहे मित्रांनो. हा सुद्धा मैदानात आलेला आहे. अनेक आदत वासर पुढनं जाऊन द्या ना, पलीकडून जायला लागेल.
कसं निवांत काम चाललंय मैदानात बघा.
पडेल तास लागली.
त्याचबरोबर अजून कुठली कुठली बैल आल्यात हे सुद्धा बघूया. ओपनची बैल सुद्धा आज या आदत दुसऱ्याच्या मैदानामध्ये आलेत. उन्हाळी म्हणलं मैदान. हा कुठला आहे? हा नाव काय? देगावकरांचा शाहीर आहे. हा कुठला आहे?
यो देगावकरांचा बालमा.
देगावचा बालमा बघा गावच्याच मैदानात. हा कुठला आहे बैल?
त्याला भरती करून घ्या.
छोटा बकासूर. गाव कुठलं? देगाव मध्ये बी आला बघा छोटा बकासूर. आता गट काढतोय वाटतंय. हा
वायदूळ.
अं, दे देगावची अं, अख्खी दावण देगावची भरलेली इकडं. आणि त्याचबरोबर लिंबकरांचा शंभू.
शंभू.
तर अं, लिंबचा वायदूळ आणि शंभू आहे. आणि हा शंभू कुठलं गाव? देगाव. बघा ही संपूर्ण देगावची दावण बांधलेली आहे. आज बैलांना बऱ्यापैकी सावली आहे आणि ज्वारीचं रान बांधाय असल्यामुळं खोंड बघा कसा आहे तुम्ही, जबरदस्त उभं राहणं, पारा कसा आहे. कुठलं गाव आणि व- वासराचं नाव बघा. पसरणीचं वायर आहे, उभं राहणं आणि बैलाचं देखून पण. काय मैदानात किती काढलाय किंवा काय?
झालं दोन चार महिन्यांना गट पास इकडं.
प्रत्येक मैदानात नील त्या गट पास आहे मित्रांनो. हा कुठला आहे? पसरणीचाच. घरचीच गावातलीच गाडी पाहणार आहे का? नाही का दुसरा पायरा आहे?
सोडून सोडून.
बर बर. मित्रांनो अजून भरपूर बैल अं, बघा ओपनच्या मैदानापेक्षा आदतच्या मैदानाला भरपूर गाड्या येतात, कारण आदत बैल भरपूर आहेत. कुठला आहे बैल? बुध. आणि नाव बैलाचं? लक्षा. बुधकरांचा लक्षा. इकडं राया कुठलं गाव? अं, तांबवेकरांचा रायबान मित्रांनो. हा आदतच आहे ना? ब- बसायला बिसायला कशी खुर्ची तयारी मैदानात असलं तरी रुबाबात.
मित्रांनो बघू शकताय, मालक नाहीत काय काय ठिकाण. शेळकेवाडी. ए मित्रा, कुठला आहे बैल हा? नाव तुमचं नाही हो, याचं नाव काय आहे?
हॅलो राजा.
राजा. कुठलं गाव?
शेळकेवाडी.
आणि हा चंद्या.
चांद्या.
आणि हा शेळकेवाडीची तिन्ही बी राजा, चंद्या आणि तेजा.
तेजा. शेळकेवाडी.
पलीकडं स- शेळकेवाडीचं नाव केलेला अखंड महाराष्ट्रभर असा सरदार आहे इकडं. अनेक ओपनची मैदान, चांगल्या चांगल्या गाड्यांना टक्कर देणारा बैल, अनेक मैदान गाजवणारा सरदार आहे. इकडं इस्लामपूरकरांचा अंजीर आहे. त्याचबरोबर अजूनही बैल इकडे आहेत. लेका हरभऱ्यात नका घालू. बबलू ड्रायव्हर कुठला? ह्याचं नाव काय?
सोन्या.
सोन्या. कुठलं गाव?
वेचले.
वेचले. इथं मालक नाही, बैल बघू शकताय तुम्ही.
तिला पाय गाड्या आमच्या गावात.
तुम्ही लावायची गती, मी बोलतच असतोय.
तुम्ही कशी तुम्ही
घ्यायची सगळ्यांची, कोणाचा ठेवायचं नाही. प्रत्येक बैलगाडी मालकाचा बैल घ्यायचा. मैदान चालू असतो. रामूसवाडी बैलाचं नाव काय आणि ह्याच हे कुठलं आहे? चला, जेवढ्यांची नाव माणसांची माहिती आहेत, ब- बैलांची. आलो आलो. हे बघा बावऱ्या. बावऱ्या नाही ना? हे अर्जुन का? कुठला गाव? त्रिपुटीचा अर्जुन आहे हा. आणि हा
अमोल मोठ्याचा कोंडा.
<laughs> गोंडा. धीरज गाद जाधव, धीरज जाधव म्हणतोय, बंद कर जरा.
बारा व्हिडिओ.
याचं नाव
नको. कोंडा कोंडा आहे.
अं, धीरज कदम मालगावकरांचा कोंडा. अनेक चांगल्या चांगल्या मैदानात गट काढतोय. हा कुठला आहे? कोंडवेकरांचा रुबाब. चला पटपट सगळी घ्यायची. हा कुठला आहे? हा, नाव काय पाहिलं? शेंदूर जनेकरांचा दबंग. चंद्रा कुठला आहे? किनीकरांचा चंद्रा आहे. हा कुठला आहे? हा बैलाचं नाव चंचळीकरांचा संजय. आणि हा तांदूळवाडी कृष्णा, तांदूळवाडीकरांचा कृष्णा आहे.
कुठला आहे काका? चण्या, चंचळीकरांचा चण्या आहे. त्याचबरोबर इकडं एक आदत खोंड सुद्धा आहे. कुठला आहे दादा? बनवडीचा शंकर. इकडं प्रवीण दादा रोकडे एक प्रसिद्ध दावण, त्यांचा केसरी. पलीकडचा काय आहे नाव त्याचं? छोटा सांबर. मोठा सांबर नाव केलं. अनेक मोठमोठी मैदान अजूनही गाजवतोय. वय झालं तसा त्यांचा छोटा सांबर, प्रवीण दादा रोकडे मरडे. हा कुठला आहे? हा, काय नाव आहे त्याचं? रेठरे धरणचा नाचा आहे बघा. कुठं कुठं फायनल राहिलाय? बरेच मैदान, अनेक मैदानामध्ये फायनल राहणारा बैल आहे बघा. बैला आदत दुसरा म्हटलं की बैलांचा पाऊस आहे.
सोनू काय रे भाड्यावर काय सोनू भाडं घेऊन ये.
भरपूर मैदान. कुठला आहे वा? नाही का मालक नाहीत, पण बैल तरी बघून घ्या. हे घे इकडचा. हा कोणाचा आहे? हे तुमचे आहेत ना? काय कुठला कुठलं गाव?
वाघवाडी.
हा हायला राजाचा कलर बदललाय बघा.
वाघळवाडी.
अनेक मैदान, मुरुमचं मैदान असेल किंवा एक नंबर गेल्या वर्षी चालू सीझनला काळ गाजवला होता असा वागळवाडीकरांचा राजा. मुरुमचं एक नंबरचा मानकरी होता. अं, कुसूरचा मास आणि हो राजा, बरोबर ना?
वॉटर स्टेशनला तीन नंबर केलता.
वाठार स्टेशनला तीन नंबर केला होता गेल्या वर्षी. चांगली मैदान राजानं गाजवली. आणि हा कुठला?
महाराष्ट्र केसरी पात्र वाघवाडीचा.
वागळवाडीकरांचा बघा महाराष्ट्र केसरी पाखऱ्या. आदतची मैदान म्हटलं तर जुनी बैल सुद्धा बघायला गावत्यात असा पाखरे आहे वागळवाडीकरांचा. त्याचबरोबर हा लगा तुमचं मी बैलाचं नाव सांगितलं अक्कन तुम्ही माझ्या चॅनेलचं नाव म्हणजे आबरूच काढली. <laughs>
सगळीकडे आहे, तुम्ही हे का सगळीकडे असते.
बंद कर. अं, वीट हॉटेल जलसागर माळ्याची वाडी यांचा वीट. आणि हा बारका
तो तो पण आपलाच आहे, जलसागरवाला.
मग त्यांनाच घेतलेला आहे का रायफल बघा. अं, दोन्ही बैल चांगली आहेत. वीटचं अनेक मैदान फायनल आहे ती. आणि अजून बै बैल आपण बघूया आता कुठली कुठली आल्यात. कसं आहे मित्रांनो, जुनी आणखीन बैल बघायला मिळतील. पलीकडे पुढं रायबान वगैरे बांधलेला आहे. हा ही दावण आपण दाखवण्याचा प्रयत्न करूया. मालक आहेत नाहीत. मित्रा कुठला आहे, काय नाव आहे बैलाचं? भैरव. गाव? हा, निगडीचा भैरव. त्याच प्रकारे आणखीन बैल आहेत, मालक जिथं असतील तिथं आपल्याला नाव माहित पडेल. मित्रांनो, कुठलाही बैल, कुठलाही बैल आणि नाव काय आहे? आणि ह्याचं डोळेगावचं दोन्ही बैलांचं नाव वाघऱ्याचं आहे बघा. कुठला बैल आहे हा? क्षेत्र माऊली. काय नाव आहे? संजय. त्याच प्रकारे आणखीन बैल आलेले आहेत. किती करायचं? कुठला बैल आहे हा? गाव गाव कुठलं? विसापूरचा. काय नाव आहे? फायर. विसापूरचा फायर. मित्रांनो, आलो आलो लाईनीनं आलो तुमच्याकडं. रायबान आहे का? नमस्ते. आता कोणा कोणाकडे आहे हा रायबान?
जितेश शेट काळ हेडूतले.
हा हा, मुंबईला आहे का?
जितेश शेट काळ.
जितेश शेठ काळन. रायबान बघा, नाव गाजवलं होतं बैलानं, अजूनही गाजवतो. जितेश शेठ मुंबई यांच्याकडे हा बैल आहे. आणि हा कुठला, ह्याचं काय नाव आहे? मल्हार. हे कुठ काय नाव आहे बैलाचं?
राजा राजा
राजा.
आणि ह्याचं इकडं राजा आहे मित्रांनो.
रोकडे.
ह्याचं काय नाव आहे? स्वामी. कुठलं गाव? देगाव.
गुरुप्रसाद देशमुख जामपूर त्यांचा राजा आहे.
कोणाचा?
गुरुप्रसाद देशमुख जामपूर.
गुरु प्रशांत देशमुख जामखुर्द यांचा राजा आहे. कुठला आहे बैल? गाव कळंब्याचा शंभू. हा कुठला आहे काका? हा गोडोली. आणि त्याच्या पलीकडं ह्याचं नाव काय आहे? आणि पलीकडं भारत आणि सर्जा गोडोलीचाच ना? धनराज पटेल.
इकडे ह्याला दाखव. आता कुठनं जायचं पलीकडं? कुठनं? हा नाव काय बैलाचं? खोकडवाडीकरांचा बद्री. हे कुठलं आहे मला माहित नाहीत, बैल दाखवण्याचा प्रयत्न करू. सर इकडं अश्विन आहे मित्रांनो, त्यांना बी दाखव ना, माणसं बसले. हा, ह्याचं काय नाव आहे? वादळ. कुठलं आहे? खर्शीचाच आहे, खर्शीचाच वादळ आहे. आणि अश्विन नागटांचं महाराष्ट्र केसरी मैदानला फायनल साठी पात्र झालेला बैल. दोन्ही ब्लॅक टायगर आहेत. कोण मालक जागेवर आहेत नाहीत, कारण उशीर झाला व्हिडिओला नोंदवायला आपल्याला जावं लागते, त्यामुळं मालकांना नोंद कराय मालक नाहीत जागेवरती. ह्याचं नाव काय आहे? बादल. गाव कुठलं? खेड. तो आपला आहे का? ह्यो पलीकडचा
कोंडव्याचा मिल्का.
आलो इथं दाखवला का? इकडं बघा तुम्ही कोंडवेकरांचा मिल्का, चांगला देखूनपणाचा असलेला बैल आहे. त्याचबरोबर बाजीराव, कदमवाडीचं महाराष्ट्र केसरी मैदान होतं, त्या मैदानाचा मानकरी, तसं अनेक मैदानं गाजवल्यात असा महेश मोरे यांचा बाजीराव.
सांगा.
इकडं त्याचबरोबर पन्हाळा काय दिसत नाही आता.
नाही, जरा पायाला लागले ना त्याच्या, एक पाच सहा महिने झाले.
हम्म आणि आता बारका
बारका आज नाही, उद्या. हा.
मित्रांनो, पन्हाळा, ज्या पन्हाळ्यानं अनेक महाराष्ट्र केसरी कोरेगावचे मैदान असतील किंवा मोठमोठ्या मैदानात फायनल साठी राहिला असे पन्हाळा बैलाचे मालक, नाव सांगा.
अं, नमस्कार, मी राहुल विठ्ठल कापले, कोडोली.
अं, पन्हाळ्याचे मालक लवकरच आता बघा आहे का कव्हर झालाय का बैल?
हो आहे. नाही, अजून कवर नाही, वेळ घेईल थोडा.
नाही, ठीक आहे. अनेक मैदान गाजवलेला असा पन्हाळा, त्यांचे मालक आहेत. कुठलं गाव? गोजेगाव. बैलाचं नाव सर्जा, गोजेगावचा सर्जा. हा कुठला आहे? रुबाब. गाव मुळीकवाडी. आणि तो सुंदर. इकडे बघा भरतचा भाव आहे. नमस्ते.
बघा, पुणे भागातून बैल पळायला येतोय. <laughs> आपण पाटील मुलाखत पण घेतली होती. दादा नमस्ते. सोन्या ना?
नमस्कार. हा सोन्या.
हा, घाटात अं, अनेक घाट, सातारी छकडी सगळीकडे पळणार. आज अं, देगाव इकडे आला इतक्याला.
आज एवढा लांब आलोय, भाऊंनी नियोजन केले ना, अमोल भाऊंनी, रामाशेठचे मालक.
हा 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 बर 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 बर.
नमस्कार.
हा नमस्ते.
तिथं आपल्या गळ्यात नाही का एकत्र पळालेलो.
बरोबर. रामाशेठ नाही का आज आणला?
नाही, राव आदत दुसऱ्याला पळवत नाही.
नाही नाही,
बर बर, ओपनला.
ओपनला.
मित्रांनो बघा, हा बैल खरोखर चांगला पळतो. पब्लिकचा बैल आणि जबरदस्त स्पीड असा बैल आहे हा सोन्या. अठरा अठरा. त्याचबरोबर गाणा कुठला गाव? होगलेवाडी, होलेवाडी ना? हा नाव देऊरचा आहे का? बरोबर. हा कुठला आहे गाव? हा नाव काय त्याचं? अंगापूरचा राजा. हा बघा मित्रांनो, अं, सुंदर नावासारखा सुंदर आहे. जातीचं वासरू आहे बघा कसं. घेतो सगळ्यांचं घ्यायचंय. मित्रांनो, अनेक जुनी बैल आदतला बघत्या बघायला मिळतात आपल्याला. मालक जिथं आहेत तिथं आपण विचारतोय. सर्जा कुठला सर्जा आहे? हा नाशिक नवीन खरेदी आहे का? कोणी घेतलाय आपल्याकडं? या इकडं बरं. मित्रांनो बघा, अं, सर्जा अं, कुठून खरेदी आहे काय?
नाशिकवरनं.
नाशिकवरून. क- कोणी घेतलाय?
साजप्रो पटेल, नवी मुंबई खैरणे.
आणि आता कुठं आहे आपल्याकडे सांभाळा इथं?
अं, इथं राजवाडीत आहे.
राजेवाडीत आहे का?
स्वप्नील जाधवच्या राजवाडीत.
मित्रांनो बघा कसा बैल आहे. चारी बाजून बैल बघू शकताय. घोड्या बैलात पळणार असेल हा? सोन्याबरोबर पळाय का? सव्वीस जानेवारीला.
परवाची बकासूर मारला तिथं मैदानात.
मित्रांनो बघा, अनेक मैदान गाजवणारा सर्जा आणि आता आपल्याकडे खरेदी आहे घाटावरती आहे. मुंबईत खरेदी आहे परंतु घाटावरती नाव कमा कमवायसाठी बैल आलेला आहे. बंद कर. कुठल्या गावचा आहे स्वराज?
धामनेर.
धामनेरचा स्वराज. आणि पलीकडं
पाटील.
पाटील मुंबईत आहे का? आता इथं मालक नाहीत. हा कुठला आहे? रा राऊतवाडीकरांचा सुंदर आहे मित्रांनो. अनेक मैदान गाजवलेले आहेत, ओपनचे असो आदतचे असो, अनेक मैदान गाजवलेत. असा राऊतवाडीचा सुंदर सुद्धा आलाय मैदानात. शंकर आहे का?
शंकर, ह्याचं काय नाव आहे? होय हो. हा, सचिन आप्पा पाटील देगावकरांचा गुरु आणि पलीकडे शंकर. कुठलं आहे वासरू? हापशिंगचं नाव काय आहे? हापशिंगकरांचा नंद्या आहे मित्रांनो. चालू दे जेव्हा काय चाललं. हा कुठला आहे बैलाचं नाव? हा, संभाजी आबांचा नाव काय?
संभाजी आबा. नाव काय? महादेव.
संभाजी आबांचा महादेव. आणि पलीकडं लक्ष आणि त्याच्या पलीकडं हा एवढी घेऊ की एक साईडची आता पुढे.
उल्लेख करा.
हम्म मित्रांनो, माझ्या मते आता सगळी बैल घेऊन होणार नाहीत, आपण निम्मीच बैल घेतोय, कारण सगळी घ्यायचं म्हटलं तर तिकडं मैदान चालू झालंय, मैदान सुद्धा आपल्याला बघायच्यात, फेरं बघायच्यात, गाड्या झोपायचं काम चालू आहे. कुठलं आहे? कुठलं गाव? गाव हा आमदार गाव सासपडेकरांचा आमदार आहे. त्याच बरोबर पतंग सारखा दिसणारा सेम बैल एक. गाड्या अजून येते त्या आदतची अजून उतरायचं चालू आहे. भरपूर बैल आहे ती, रोमन सारखी बैल सुद्धा आजच्या मैदानामध्ये आलेली आहेत. बघा बैलगाडी मालक अशा गाड्या घेऊन चांगल्या चांगल्या येतात. त्याचबरोबर पतंग सारखा दिसणारा बैल आहे, तेवढ्याच मापाचा, पतंगपेक्षा हाईट असेल. काय नाव आहे?
नाव काय होतं? पतंग.
सरपंच. गाव आळसंदकरांचा सरपंच. पतंगत बैल दिसायला आणि पळ सुद्धा चांगला आहे, अनेक मैदानात मित्रांनो बघितलेला आहे. कुठलं गाव आहे?
हातेघर.
हा,
हातेघर जावली.
हातेकर जावली. आणि काय नाव आहे बैलाचं?
त्याचं हे मायगावचा बैल आहे.
हा, त्याचं नाव
त्याचं हे काय नाव आहे?
मायगावचं आहे का? आणि ह्या वासराचं नाव?
त्याचं नाव हंबे.
हंबीर.
हम्म.
चांगलं नाव ठेवलंय. त्याचबरोबर पुढं चला मोरया.
कुठलं गाव? हा, काय नाव आहे बैलाचं? हा, बादल, निगडीचा बादल. आणि त्याचं गाव कुठलं हो? सिद्धेश्वर कुरोली. आणि नाव बैलाचं नाव
त्याचं बादल आणि ते शंभू.
ह्याचं घेतलं बा, शंभू ना. इकडं मालक नाहीत मित्रांनो. तुमचं आहे का बैल?
अहो, येऊ द्या त्यांना, घ्या या राम भाऊ या.
काय नाव आहे बैलाचं?
Jacket jacket.
Jacket. Mulshi.
मराठ्यात असतो.
हं, काय नाव आहे बैलाचं? जॅकेट. आणि पलीकडं
सरजा.
सरजा. कुठलं गाव आहे?
किकली.
किकली. आणि इकडं मरडे. जॅकेट आणि सरजा.
आणि त्यांच्याबरोबर सुलतान आहे, चौशीकरांचा सुलतान,
पलीकडं मैदान चालू झालेलं आहे.
इकडे खेडकरांचा मंगळा.
त्याचं काय नाव आहे पलीकडं? पलीकडं राजा. हा, ह्याचं नाव बावऱ्या.
बावरे.
अं, काय नाव मालकांचं?
सुहास जगताप, भरतगाववाडी, नागठाणे. चौंडेश्वरी प्रसन्न नागठाणे, सर्जापूर भरतगाववाडी.
<laughs> मालक नाव नाही सांगत बघा, अशी मालक पाहिजेत. काही जण मालकाचं नाव घेतात. चौंडेश्वरी प्रसन्न नावानं गाडी पळते.
चौंडेश्वरी प्रसन्न नागठाणे, सर्जापूर भरतगाववाडी.
हा, नागठाणे आणि भरतगावच्या नावानं आणि देवीच्या नावानं गाडी पळते. चांगला चांगलं वासरू पळतंय मित्रांनो. अं, तसं बघायला गेलं तर भरपूर गाड्या मैदान चालू झालेलं आहे मित्रांनो. आपण अं, जी वरच्या साईडला बैल राहिले ती आता काय आपल्याला घेता येत नाहीत, कारण मैदान. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि युट्यूब वरती लाईक सबस्क्राईब करा.